सगळ्यात अवघड गोष्टी कोणती माहिती आहे? मला समजून सांगणं की मतदान करणं कितपत योग्य आहे किंवा मतदान करणं किती गरजेचं आहे. कारण असं झालं आहे की जसं मी क्रिकेट बघणं सोडून दिलं ज्यावेळेस सचिन तेंडुलकर रिटायर झाला. क्रिकेट खूप आवडीचा विषय, खेळ आवडत नाही, क्रिकेट आवडत नाही, मॅच फिक्सिंगनी मन दुखावलं, ती गोष्ट वेगळी. पण ज्यावेळेस सचिन तेंडुलकर रिटायर झाला त्यावेळेसपासून नाही मन झालं कधी परत बघायची. हां, फार फार तर इंडिया पाकी एखादी मॅच लागली तर इंडियाचा स्कोअर किती झाला, कोण जिंकलं, पैज वगैरे लावते, पण असं मन घेऊन कोणता प्लेयर आहे हे नाही बघत. तेच माझं मतदानाच्या निवडणुकीच्या बाबतीत झालं. जेव्हा असे आमदार पळून जायला लागले गुवाहाटीला कुठेतरी आणि मग त्यांना म्हणवून आणायचं, त्यांना कित्येक खोके द्यायचे, मग त्यांचा एखादा वेगळा पक्ष तयार होणार. किंवा दुसरी गोष्ट अशी की म्हणजे मी जरी एखाद्या पक्षाला मत दिलं तरी त्या पक्षाचा उमेदवार तिथेच राहील याची गॅरंटी नाही आहे. तो एका रात्रीत पण जातो आहे दुसऱ्या पक्षात, दुसरीकडे जातो आहे, तिकडचा होतो आहे, परत मागं. म्हणजे चालू काय आहे ना की हा माणूस हा त्याचा पक्ष हे फिक्स नाही आहे. बरं, हा पक्ष आणि ही त्याची तत्त्व किंवा हा पक्ष आणि त्याचा हे कार्यकर्ते काहीच फिक्स नाही हो. म्हणजे ठराविक असं झालं आहे की पहिलं जसं होतं कमळ काँग्रेस, लहानपणी जे आम्ही प्रचार बघायचो त्यावेळेस एक फिक्स होतं नाही का, वाजपेयी कमळ, कमळाला मत दिलं तर वाजपेयी पंतप्रधान समथिंग त्याच्यासारखं. आत्ता असं झालं आहे की मी जरी एखाद्या पक्षाला, एखाद्या स्पेसिफिक माणसाला मत दिलं तरी तोच त्या पक्षात राहून मंत्री होईल नाही, तो उद्या कोणाची तरी हातमिळवणी करेल, तो कुठल्या तरी दुसऱ्या पक्षाबरोबर हातमिळवणी करेल आणि मंत्री होईल किंवा हे होईल. मग मतदान कुणासाठी करू? पक्षासाठी करू, माणसासाठी करू? आता तुम्ही म्हणाल तुला काहीतरी पाहिजे असेल, 5 वर्षात परत तक्रार करू नको, परत बोलू नको, काही मागू नको, तुला जर पुढं बोलायचं असेल तर मतदान आज कर, तर तुला पुढे 5 वर्षे बोलायचा अधिकार आहे. अहो पण मग आत्ता कुणाला बोलू की बाबा तू तुझ्या पक्षात राहा, किंवा मी जर मतदान देते त्या पक्षाला तर त्या माणसाने तोच पक्ष धरून परत मंत्रिपद मिळवलं पाहिजे, परत तो कुठल्या विरोधी पक्षात सामील नाही झाला पाहिजे, परत युती ह्यांच्या नाही झाल्या पाहिजेत. मग मी काय सांगते, एवढी मोठी निवडणूक प्रक्रिया घेण्यापेक्षा तुम्ही सगळेजण जे पण इच्छुक आहेत एकत्र बसा, तुमचे तुमचे दर ठरवा, खोकी घ्या, एकमेकांना द्या, तुमचं सगळं काय म्हणतात, तुमच्या निष्ठा, तत्व तुमची सगळी घाण टाका आणि कुठल्याही पक्षात जा, काही करा आणि मग आम्हाला सांगा की आमच्यामध्ये आम्ही हा निवड म्हणजे ठरवला आहे मुख्यमंत्री, हा ठरवला आहे पंतप्रधान. फिरून तेच करता ना तुम्ही. मतदान आम्ही कुणाला दिलं तरी शेवटी ठरवणार तुम्हीच आहे ना की कुणाला मंत्री आणि कुणाला हे करायचं. तर मी तर तेच म्हणते ना, मग तुम्हीच करा ना. कशाला आम्हाला 300 किलोमीटरचा प्रवास करून एका मतदानाची किंमत सांगायला लावता? घरामध्ये कुणीतरी आजारी आहे. बरं, माझी स्वतःची तब्येत खराब असताना मी एवढ्या लांब येऊन माझ्या एका मताचा काय फरक पडणार आहे? आता तुम्ही मला सांगा. हां, बरं, नोटाला जरी मतदान केलं तरी त्याचा असं आहे की नोटापेक्षा सेकंड मेजॉरिटी ज्याला जास्त पडतील, म्हणजे सपोज नोटा जिंकला, माझ्या म्हणण्यानुसार नोटा जरी जिंकला तरी 2 नंबरला जो मेजॉरिटी आहे त्यालाच फिरून विजयी घोषित करतात. मग फिरून नोटाला करण्यात पण अर्थ नाही. म्हणजे फिरून तेच ठरवणार आहेत की कोण मंत्री, तेच ठरवणार कुणाला कोणता पक्ष द्यायचा, कुणाला कोणता मंत्री करायचा, सगळं त्यांचंच आहे. तर आपण जाऊन काय करतोय? नुसतं मतदान करतोय का? बघा बाबा, मला तर एवढंच समजतं, कदाचित कमी समजत असेल, तुम्ही समजवा.